राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष व माजी संरक्षण मंत्री, राज्यसभेचे विद्यमान खासदार शरदचंद्र पवार यांचा गुरुवार दिनांक बारा डिसेंबर रोजी वाढदिवस साजरा होत असून या वाढदिवसाचे औचित्य साधून येथील सिक्युरिटी प्रेस मजदूर संघाच्या वतीने खासदार शरद पवार यांना त्यांच्या जन्माच्या वेळी चलनात असलेली इंग्रजकालीन ऐतिहासिक नाणी व पवार यांची प्रतिमा असलेली पंच्याऐंशी आकड्यांची नाणी व प्रतिमा भेट देण्यात येणार आहे. खासदार शरद पवार व सिक्युरिटी प्रेसमधील कामगार, त्याचप्रमाणे प्रेस मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे यांचे प्रेस कामगारांबरोबर एक वेगळे संबंध आहे. प्रेस कामगारांच्या कुठल्याही कार्यक्रमाला शरद पवार हे आवर्जून उपस्थित राहतात. काही महिन्यांपूर्वी शरद पवार यांनी प्रेस मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी गोडसे यांच्या घरगुती कार्यक्रमाला हजेरी लावून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला होता. त्यामुळे पवार व गोडसे यांचे घनिष्ठ संबंध असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान शरद पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांच्या जन्माच्या वेळी जी नाणी चलनात होती त्या इंग्रजकालीन नाणी त्यांना भेट स्वरूपात दिली जाणार आहेत. ही नाणी त्या काळातील चलनाचा भाग होती आणि ती ऐतिहासिक महत्वाची असल्यामुळे त्यांचे संग्रहित मूल्य मोठे आहे. या अनोख्या भेटीद्वारे शरद पवार यांना भेट देण्यात येणार आहे. ही भेट इंडिया सिक्युरिटी प्रेस मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे आणि कामगारांच्या वतीने दिल्ली येथे बारा डिसेंबर रोजी भेट दिली जाणार आहे.
India security press currency note press मजदूर संघाच्या वतीनं त्या ठिकाणी वेळोवेळी आपल्या महाराष्ट्राचं भूषण, महाराष्ट्राचं नेतृत्व ज्यांनी दिल्लीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून अतिशय चांगल्या पद्धतीने केले असे देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा बारा तारखेला वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रेस कामगारांच्या वतीनं, प्रेस संघटनेच्या वतीनं कायमच आम्ही त्यांना प्रेसशी निगडीत वेगवेगळी भेट त्या ठिकाणी देत आलेलो आहे. मागील वाढदिवसाच्या निमित्तानं योगायोगाने ते नाशिकला मुक्कामी असताना त्यांच्या जीवनावर आधारित, म्हणजे त्यांच्या जन्माची तारीख असेल, त्यांच्या पहिल्या आमदारकीची तारीख असेल, ज्या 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 वेळेस ते मुख्यमंत्री झाले ती तारीख असेल, अशा सर्व तारखेच्या नोटांचा संच त्यांना त्या ठिकाणी आम्ही दिलेला होता. यावर्षी सुद्धा त्यांचा वाढदिवस त्या ठिकाणी संघटनेच्या वतीनं त्यांना आगळी वेगळी भेट देऊन त्या ठिकाणी साजरा करण्याचा निर्णय झालेला आहे. आपण बघतो की या ठिकाणी त्यांच्या जन्माच्या वेळेस जी नाणी त्या ठिकाणी बाजारामध्ये चलनात होती त्यामध्ये प्रामुख्यानं आपल्यावरती त्यावेळेस ब्रिटिशरांचं राज्य त्या ठिकाणी होतं आणि किंग जॉर्ज सिक्स्थ हे शेवटचे ब्रिटिशरांचे जे राजे होते त्यांनी त्या ठिकाणी आपल्या इथे राज्य केलं. तर त्यावेळेस कॉईन त्यांच्या नावाने त्या ठिकाणी मिंट केल्या जायच्यात, नाणी त्या ठिकाणी असायची. ते एकोणावीसशे चाळीसची ही सर्व चांदीची नाणी त्यावेळेस चलनात होती. त्या नाण्यांचा आम्ही संच त्या ठिकाणी गोळा केला. त्याचा साहेबांचा हा पंच्याऐंशीवा वाढदिवस आणि म्हणून पंच्याऐंशी आकडा त्या ठिकाणी तयार करून एक आगळी वेगळी भेट साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही देतोय. संघटनेच्या वतीनं आम्ही परमेश्वर चरणी हेच प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांनी आपल्या जीवनामध्ये सर्व गोरगरीब जनतेकरता कायम त्या ठिकाणी कामं केलेली आणि आमच्याही India security press currency note प्रेसमध्ये ज्या ज्या वेळेस त्यांची गरज भासली त्या त्यावेळेस ते आमच्या पाठीशी उभे राहिले. मी पुन्हा एकदा आमच्या इंडिया सिक्युरिटी प्रेस मजदूर संघाच्या वतीनं त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
सदरचे नाणे व प्रतिमा असलेली प्रतिकृती पत्रकार परिषदेत सादर करण्यात आली. या प्रसंगी मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, संघाचे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष कार्तिक डांगे, संदीप व्यवहारे, बबन सय्यद, चंद्रकांत इंगमेरे, प्रवीण बनसोडे, मनोज सोनवणे, योगेश जाधव, सुधीर पगारे, किशोर गांगुर्डे, दशरथ बोराडे आणि बाळासाहेब सानप उपस्थित होते. NCN न्यूज साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिकरोड.